नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनल DSP Edutech. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत karanja vidhansabha मतदारसंघाचा थोडक्यात आढावा. हा मतदारसंघ वाशिम जिल्ह्यातील असून यामध्ये वाशिम जिल्ह्यातील कारंजा आणि मानोरा हे दोन तालुके समाविष्ट आहेत. लोकसभेला हा मतदारसंघ यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणून संजय देशमुख shivsena उबाठा या पक्षाकडून निवडून गेले. विद्यमान आमदार rajendra patni यांचं नुकतंच दुःखद निधन झालं. या मतदारसंघाचा इतिहास पाहता या मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून शेतकरी कामगार पक्ष, congress, shivsena, अपक्ष, परत congress, shivsena, राष्ट्रवादी आणि त्यानंतर सलग दोन वेळा भाजप या क्रमाने इथून आमदार निवडून गेले. इतिहास पाहता हा मतदारसंघ कधीच एका पक्षाशी जोडला गेलेला नाही. अपवाद 2014 आणि 2019 ला सलगपणे इथून भाजपचा उमेदवार निवडून गेला. 2009च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रकाश डहाके यांनी शिवसेनेच्या rajendra patni यांचा तब्बल 30,375 मतांनी पराभव केला होता. तर सुभाष ठाकरे अपक्ष लढून तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. 2014ला शिवसेनेमध्ये असलेले rajendra patni हे भाजपमध्ये गेले. त्यांनी त्यावेळेस भारिप बहुजन महासंघाचे युसुफ पुंजानी यांचा 4147 मतांनी पराभव केला होता. तर मनसेचे रणजित जाधव हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या rajendra patni यांनी राष्ट्रवादी congress पक्षाच्या प्रकाश डहाके यांचा तब्बल 22,724 मतांनी पराभव केला होता. तर बहुजन समाजवादी पक्षाकडून लढणारे युसुफ पुंजानी हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार rajendra patni आणि माजी आमदार प्रकाश डहाके यांचं निधन झाल्यामुळे इथून इच्छुकांची मोठी भाऊगर्दी आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पक्षाकडून दिवंगत आमदार rajendra patni यांचे पुत्र ज्ञायक पाटणी आणि राजू पाटील राजे हे दोघं इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सईबाई डहाके, युसुफ पुंजानी, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे हे इच्छुक आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून डॉक्टर श्याम राठोड तर shivsena शिंदे गटाकडून डॉक्टर अमित चव्हाण हे इच्छुक आहेत. तसेच या मतदारसंघामध्ये प्रहारकडून हेमेंद्र ठाकरे हेही मोठी तयारी करत असल्याचं आपल्याला दिसून येते. आपण पूर्वी म्हणल्याप्रमाणे कारंजा मतदारसंघाचा इतिहास कोणत्याही एका पक्षाशी जोडला गेलेला नाही. 2009 मध्ये निवडून आलेल्या प्रकाश डहाकेंचं राष्ट्रवादी काँग्रेसनं 2014ला तिकीट कापून माजी मंत्री सुभाष ठाकरे यांना दिलं आणि इथे राष्ट्रवादीचा पराभव झाला. 2004ला rajendra patni हे शिवसेनेकडून निवडून गेले. त्यापूर्वी बाबासाहेब धाबेकर एकदा अपक्ष आणि एकदा काँग्रेसकडून निवडून दिले. मित्रांनो, हे होतं karanja vidhansabha मतदारसंघाविषयी थोडक्यात आढावा. तुम्हाला काय वाटतं?
इच्छुकांच्या भावगर्दीमध्ये कोणत्या नेत्याला तिकीट मिळेल आणि कोणता नेता यावेळेस तुमच्या मतदारसंघाचा आमदार होईल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करायला, कमेंट करायला आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.